सगळ्यात मेजर व्हिटॅमिन डी आपल्यात कमी करणारा जर का कुठला सोर्स असेल आणि त्यामुळे आज लहान मुलांच्यामध्ये all types of bakery products, तुमचे जे बेक्ड पदार्थ आहेत ते व्हिटॅमिन डीचं ॲब्सॉर्प्शन हंड्रेड पर्सेंट स्टॉप करतात.
हम्म. बापरे.
खूप सारे रिपोर्ट्स आम्ही बघतो ना पेशंटचे, म्हणजे एखाद्याचं डी असं रिपोर्ट चालत असताना डी नॉर्मल दिसलं ना की बरं वाटतं.
हो हो हो. आई ग.
वाईट परिस्थिती. आपल्या बॉडीला अल्कलाईन ठेवण्यापासून ते इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवणं, इन्शुलिनचा रेझिस्टन्स कमी करणं, या सगळ्यामध्ये मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन डीचा रोल असतो. ह्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं ॲब्सॉर्प्शन आपल्या फूडमधून किंवा गटमधून किंवा तुम्ही जरी काही सप्लिमेंट घेत असाल किंवा इव्हन सूर्यप्रकाशातनं जरी आपण असेल तर ते आपल्या शरीरात टिकवून ठेवणं, पकडून ठेवण्याचं काम व्हिटॅमिन डी करतं.
हम्म. हम्म.
शरीर तुम्हाला काही सिग्नल देतं, थकवा जाणवणं, विकनेस येणं, चिडचिडेपणा वाढणं, नंतर मग बोन्स आणि मसल्समध्ये पेन सुरू होतं आणि खूपच दुर्लक्ष केलं तर मग फ्रॅक्चर्स, म्हणजे पुढे गेल्यानंतर it leads to lifestyle disorder, ज्याच्यात प्रामुख्याने डायबेटीस आहे, थायरॉइड डिसऑर्डर आहे, P C O D, hormonal imbalance हे कॉमनली दिसतात.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला coronary artery diseases, ischemic heart diseases हे अजूनही कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर त्यात दिसायला सुरुवात. सो माझ्या शरीरात भले व्हिटॅमिन डी आहे किंवा माझ्या शरीरात ते व्हिटॅमिन डी तयार होते, पण ते वापरण्यालायक बनवण्यासाठी सनलाईट एक्सपोजर गरजेचं असतं आणि ते पण ॲक्टिव्ह सनलाईट एक्सपोजर.
हो. प्रश्न आहे डॉक्टर, आता हे जे तुम्ही सगळे सोर्स सांगता आहात, हे आपण रोज रोजच्या अन्नामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो, तरी पण सत्तर टक्के लोकांमध्ये का कमतरता आहे?
हां हां हो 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 समावेश होतो. हां,
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डिकोडिंग डायबिटीज ह्या आपल्या इनहाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला माहिती आहे, आपण डायबिटीज संबंधित वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतोय. असाच एक महत्त्वाचा विषय आज घेऊन आली आहे, व्हिटॅमिन डी. भारतामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये उन्हाची उन्हाचं प्रमाण किंवा आपल्याला भरपूर ऊन मिळतं, मुबलक प्रमाणात ऊन मिळतं, तरीही एक सरप्रायझिंग म्हणता येणार असा आकडा डोळ्यासमोर आलेला आहे, तो म्हणजे सत्तर टक्के भारतीयांना व्हिटॅमिन डीची कमतरता आहे. खूप मोठा आकडा आहे, तेवढा सिरियस देखील. तर मग हे का होतं आहे, त्याची लक्षणं काय आहेत किंवा त्याचं महत्त्व काय आहे, आणि व्हिटॅमिन डीची जर कमतरता असेल तर हे कुठल्या असाध्य रोगांकडे आपल्याला घेऊन जात आहे का, हे सगळं आज आपल्या आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत डॉक्टर भाग्येश कुलकर्णींसोबत. डॉक्टर भाग्येश कुलकर्णी हे डायबिटीज फ्री फॉरेव्हर ह्या संस्थेचे संस्थापक आहेत, डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आहेत आणि वेलनेस कोच आहेत. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत.
नमस्कार. येस.
आत्ताचा जसं मी सुरुवात केली आत्ता की भारतामध्ये मुबलक प्रमाणात ऊन आहे, आत्ता तर चाळीसचा आकडा गाठला आहे टेम्परेचरनी, तरी मग इतकी कमतरता का जाणवते?
हो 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 राईट. व्हिटॅमिन डी हा म्हणजे माझा पण एक खूप फेवरेट टॉपिक आहे, कारण बऱ्याच वेळेला आपण लहानपणी पण स्कूलमध्ये ना त्या तुकड्या असायच्या, अ ब क ड, आणि <laughs> मध्ये तो कुठला तरी पिक्चर पण आला होता, डा दहावी ड का दहावी फ, हा राईट.
हां, बरोबर. ड ड फ हां,
तर ड म्हटल्यानंतर आपल्याला ढ कडे जाण्याची शक्यता जास्त वाटते, धास्ती वाटायची.
हो, धास्ती वाटायची.
आणि आजकाल तसाच थोडासा प्रकार व्हिटॅमिन डीच्या बाबतीत पण दिसून यायला लागलेला आहे की खूप सारे रिपोर्ट्स आम्ही बघतो ना पेशंटचे, म्हणजे एखाद्याचं डी असं रिपोर्ट चालत असताना डी नॉर्मल दिसलं ना की बरं वाटतं, एवढी म्हणजे वाईट परिस्थिती आहे.
हो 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 आई ग.
म्हणजे पहिलं आपण कसं शोधतो ना की याचं बी ट्वेल्व किती आहे, म्हणजे आता अशी सवय झालेली आहे की व्हिटॅमिन डी अच्छा तुमचं नॉर्मल आहे, आणि चुकून जर का विचारलं ना की कसं, तर नाही मी आत्ताच सप्लिमेंट घेतले डॉक्टर, म्हणजे त्याच्या हां बाय डिफॉल्ट नॉर्मल येणं हे आता रेअर झालेलं आहे.
हो, म्हणजे आता बरोबर बरोबर हो हां, नाही, म्हणजे बाय डिफॉल्ट हल्ली कमी येतच, बंद झालंय, राईट.
तर ते सेवन्टी पर्सेंट हे मला वाटतं जुनं स्टॅटिस्टिक्स असो, ऑलमोस्ट नाईन्टी फाय पर्सेंट भारतीयांच्यामध्ये आणि ओव्हरऑल सगळीच, म्हणजे पहिला हा प्रमाण थोडं नॉर्थ इंडियामध्ये जास्त होतं, नंतर साऊथ, असं करत करत आता ओव्हरऑल जो रिसेंट ट्वेंटी ट्वेंटी टूमध्ये स्टडी आला त्याच्यात सगळ्यांच्यामध्ये, आणि ती खूप जास्त यंग ह्याच्यामध्ये पण दिसायला सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म सगळ्याच भारतीयांमध्ये. येस.
बरेच सारखे फॅक्टर ह्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युटिंग आहेत. आणि खरंच बघायला गेलं ना तर नुसतं नावाला हे व्हिटॅमिन डी नाही आहे. माझ्या मागच्या एका एपिसोडमध्ये मी या संदर्भात बोललो होतो की आपल्या शरीरामध्ये मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रिएंट्स, तर मायक्रो न्यूट्रिएंटमधला सगळ्यात जर का राजा कुठला असेल तर तो व्हिटॅमिन डी आहे.
हम्म हम्म बर.
कारण केसाच्या ह्याच्यापासून ते आपल्या नखापर्यंत किंवा काय म्हणतो डोक्यापासून ते पायाच्या ह्याच्या पायाच्या नखापर्यंत सगळ्या ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन डीचा रोल आहे.
हम्म पायाच्या नखापर्यंत सगळीकडे.
म्हणजे जेव्हा आपण व्हिटॅमिन डीचा विचार करतो तर कुठलंच फंक कुठलं फंक्शन व्हिटॅमिन डी करत नाही असं म्हणायला पाहिजे आपण.
बरं,
म्हणजे तुमच्या बोन डेव्हलपमेंट असेल, मसल डेव्हलपमेंट असेल, आपल्या शरीरातलं फॅट मेटाबॉलिझम आहे, कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम आहे, शुगर कंट्रोल, तुमच्या हार्टची हेल्थ, इव्हन नर्वचं तुमचं फंक्शन, सेक्शुअल वेलनेस किंवा आपल्या शरीरात, कारण हे एक फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे आणि मेजर काय ह्याला सनशाईन व्हिटॅमिन असं पण म्हणतात.
बरोबर.
तो एक एक कोरिलेशन आपण करू शकतो की आपलं हे आयुष्य हे या सूर्याच्या ऊर्जेवरती अवलंबून आहे.
हम्म बरोबर.
सो या सूर्याच्या पद्धतीनं आपल्याला आपल्या आयुष्याला प्रेरणा देणारं आणि आपल्याला प्रेरक ठरणारं जर का कुठलं व्हिटॅमिन असेल तर ते व्हिटॅमिन डी आहे.
व्हिटॅमिन डी आहे.
आणि खूपच पहिल्यांदा अंडर रेटेड होतं, मे बी आता अवेअरनेस भरपूर आलेला आहे त्यामुळं.
ओके. ॲक्च्युली एक्झॅक्टली, कारण मी इतके दिवस समजत होते व्हिटॅमिन डीचा संबंध फक्त हाडाची मजबूती किंवा कॅल्शियमशी संबंध आहे, पण आता जे तुम्ही सांगताय की हे सगळीकडे केसांपासनं नखापर्यंत पसरलेलं आहे आणि फंक्शनिंग आहे.
हां हां हो हो राईट राईट हां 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 हो. आणि thanks to thanks to work from home and corona असं म्हणायला पाहिजे.
सार्कॅस्टिक बोलताय का?
त्या सार्कॅस्टिकली बोलतोय मी, त्यामुळे ते अजूनही वाढलं. म्हणजे लोकांना पहिलं लोक निदान घरातनं घरात बाहेर पडायचे आणि आपल्या लहानपणी आपल्याला आठवायचं की आपल्याला मारून आपल्याला घरात आणलं जायचं, यार किती बाहेर खेळता, किती उन्हात हे खेळता.
हम्म एक्सपोजरच नाही आता. बरोबर आहे.
आता आज मुलांना मारून बाहेर पाठवायला लागतं.
अरे जावा बाहेर हे करायला.
बरोबर आहे.
तर खूप सारे, आणि आम्हा आम्ही जेव्हा शिकलो होतो त्यावेळी ते एक मुडदूस म्हणून आजार आपण शिकलो होतो.
हम्म.
व्हिटॅमिन डी झालं की ते रिकेट्स होतो, मुडदूस होतो.
बरोबर.
तर मुडदूस हा नावाला पण तसा बघायला राहिलेला नाहीये एवढ्या सिव्हिअर लेवलची त्यावेळेला रेअरली व्हायची ह्याच्यावरती.
नाही, म्हणजे ते पोटाशी संबंधित आजार होता का मुडदूस?
हां, नाही नाही पूर्ण बोन्स बोन्स एकदम हे व्हायचे, सार्कोपेनिया व्हायचा, मसल एकदम लॉस होऊन जायचे आणि एकदम असे हडकुळी लोक आपण त्या ह्याच्यामध्ये बघायचो आपलं जेव्हा आप- आपल्याला शिकवलं जायचं.
बोन्स, ओके. ओ.
आणि त्यावेळेला आपल्याला वाटायचं की आम्हाला पण मेडिकल ह्याच्या वेळेला हा कुठला तरी रेअरेस्ट पॉसिबल आहे आणि रिकेट्स वगैरे हे कधीतरी कुठल्या तरी एकदम ह्याच्यात राहणाऱ्या किंवा मे बी ज्यांना फूड खायला मिळत नाही अशा लोकांच्यात होईल.
हम्म हम्म. बरोबर.
पण आता तसं राहिलेलं नाही आहे. इनफॅक्ट गरिबांच्यात किंवा ह्यांच्यात हा आजार एवढा राहिलेला नाही आहे.
हम्म हम्म.
म्हणजे जे लोक जास्त अन्न घेत आहेत त्यांच्यामध्येच vitamin D deficiency जास्त दिसून यायला लागलेली आहे याच्यावरती.
बरं. बरं, म्हणजे शरीरातल्या प्रत्येक विभागांमध्ये हे काम करतं असं म्हणायला हरकत नाही.
हंड्रेड पर्सेंट प्रत्येक प्रत्येक ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो व्हिटॅमिन डीचा आहे तो आपल्या बोन फॉर्मेशनमध्ये, कारण आपल्या शरीरामध्ये जे महत्त्वाचे मिनरल्स आहेत, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे आणि मॅग्नेशियम.
हम्म. बरं.
आत्तापर्यंत मॅग्नेशियम आणि फॉस्फरसला एक्स्ट्रामध्ये टाकलं जायचं, म्हणजे एवढं कोण महत्त्व नाही द्यायचं. पण या गेल्या पाच सहा वर्षामध्ये मॅग्नेशियमचं खूप सारं महत्त्व आपल्या हार्ट, हा राखीव खेळाडू होते, पण आता लक्षात आलं की magnesium has a huge role.
राखीव खेळाडू होते का? बर.
Cardiac muscle असतील, मसल डेव्हलपमेंट असेल, बरेचसारखे डायबेटिक पेशंट्समध्ये तर मॅग्नेशियमचा खूप चांगला रोल याच्यामध्ये दिसून आलेला आहे.
बर.
आपल्या बॉडीला अल्कलाईन ठेवण्यापासून ते इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवणं, इन्शुलिनचा रेझिस्टन्स कमी करणं, या सगळ्यामध्ये मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन डीचा रोल असतो.
ओके.
कॅल्शियमचं तर वेगळं सांगायची गरज नाही. तर ह्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं ॲब्सॉर्प्शन आपल्या फूडमधून किंवा गटमधून किंवा तुम्ही जरी काही सप्लिमेंट घेत असाल किंवा इव्हन सूर्यप्रकाशातनं जरी आपण असेल तर ते आपल्या शरीरात टिकवून ठेवणं, पकडून ठेवण्याचं काम व्हिटॅमिन डी करतं.
हम्म हम्म. हम्म. बर.
त्यामुळे जेव्हा जेव्हा कधी तुमच्या शरीरात कॅल्शियम मॅग्नेशियमची डिफिशियन्सी असती त्यावेळेला always check for vitamin D, किंवा जर व्हिटॅमिन डी जर कमी नाही येणार, सो नाहीतर मी नुसतंच कॅल्शियम सप्लिमेंट घेतोय, नुसतंच मी मॅग्नेशियम सप्लिमेंट घेतोय आणि ते युरिनच्याद्वारे किंवा माझ्या शरीरातनं ते एक्सक्रीट केलं जातंय, तर त्याचं कारण असू शकतं vitamin D deficiency याच्यातलं.
हम्म. Okay. Doctor, vitamin D जर कमी असेल तर हे लाईफस्टाईल डिसऑर्डरकडे लीड करतं का आणि डायबिटीसशी काय संबंध आहे?
हो, हंड्रेड पर्सेंट लाईफस्टाईल डिसऑर्डरकडे लीड करतं, पण त्याच्या अगोदर शरीर तुम्हाला काही सिग्नल देतं.
बरं.
जसं व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये थकवा जाणवतो, तसं ह्याच्यासुद्धा थकवा जाणवणं, विकनेस येणं, चिडचिडेपणा वाढणं, कॉग्निटिव्ह फंक्शन हे होणं, हे ह्याच्यात पहिल्यांदा दिसायला लागतात.
हम्म.
सगळ्यात जे कॉमन सिम्पटम पेशंट सांगतो ते त्याला लोअर मसल जे असतात, काफ मसल्स, आपल्या पायाच्या पिंढऱ्या या जास्त दुखायला लागतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
नंतर मग बोन्स आणि मसल्समध्ये पेन सुरू होतं, फटीग जाणवायला लागतो, थकवा जाणवायला लागतो. आणि खूपच दुर्लक्ष केलं तर मग फ्रॅक्चर्स, म्हणजे तुमचं वय जास्त असेल साठ सत्तर तर साध्या साध्या गोष्टींमध्ये बोन फ्रॅक्चर होण्याची शक्यता वाढती, किंवा चालता चालता लेग क्रॅम्प्स होणं, म्हणजे नॉर्मल आपण जिना उतरता उतरताच क्रॅम्प येतो पाय पायामध्ये, किंवा पाय मुरगाळणं ज्याला आपण म्हणतो, लेग स्प्रेन्स वगैरे, हे कॉमनली दिसायला लागतात.
हम्म हम्म. बरं.
आणि त्याच्याकडे पण आपण दुर्लक्ष केलं तर मग पुढे गेल्यानंतर it leads to lifestyle disorder, ज्याच्यात प्रामुख्याने डायबेटीस आहे, थायरॉइड डिसऑर्डर आहे, P C O D, hormonal imbalance हे कॉमनली दिसतात.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला Coronary artery diseases, ischemic heart diseases हे अजूनही कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर त्यात दिसायला सुरुवात होते.
बापरे! म्हणजे माग एका एपिसोडमध्ये तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्व बद्दलही असंच सांगितलं होतं, त्याचे भयानक परिणाम कमतरतेचे, आणि आता ह्याचे सुद्धा तसेच परिणाम
हो, भयानक परिणाम म्हणजे ते ॲग्रिवेट करतं. म्हणजे व्हिटॅमिन डी, हां, व्हिटॅमिन डी कमी आहे आणि मला उद्या डायबिटीस झाला असं होत नाही.
होत नाही.
मला जर का ऑलरेडी डायबिटीस आहे, त्यात जर का मला व्हिटॅमिन D deficiency पण असेल, व्हिटॅमिन बी ट्वेल्व डिफिशियन्सी, मग त्या आगीतून फुपाट्यात गेल्यासारखं होतं.
हम्म. पण आपल्याकडे एक स हम्म, हम्म, हम्म.
तुमची रिकव्हरी लांबती, त्या आजारातनं तुम्ही लवकर बाहेर पडत नाही, किंवा तुम्ही जर का प्री डायबेटिकमध्ये असाल तर लवकर तुम्ही डायबिटीसकडे जाणार. तुम्हाला जर का इश्चिमिक हार्ट डिसीज आहे तर तुमचं ॲथ्रोस्क्लेरोसिस लवकर होणार, कारण आर्टेरिओस्क्लेरोसिस, आपल्या रक्तवाहिन्या कडक होण्याची जी प्रक्रिया आहे ती डिले करण्यामध्ये व्हिटॅमिन डीचा रोल आहे.
हम्म.
सो जेव्हा व्हिटॅमिन डी कमी झालं म्हणजे मी काय केलं, माझ्या आर्टरींना स्क्लेरोसिस होण्यासाठी किंवा आर्टरी माझ्या त्यांची जी आकुंचन प्रसरण पावण्याची क्षमता असती ती कुठंतरी लवकर अफेक्ट व्हायला लागते, एजिंग लवकर होतं, सो म्हातारे व्हायला लागतं तुम्ही लवकर.
बरोबर आहे. हो.
हा पण एक व्हिटॅमिन डीचा म्हणजे लगेच होणार एजिंग दिसायला लागतं, ग्रेईंग ऑफ हेअर्स असेल.
अरे बापरे! आपल्याकडे काय गैरसमज आहे पण डॉक्टर माहिती आहे का, म्हणजे हे तुम्ही सगळं सांगताय शंभर टक्के बरोबर आहे अगदी, पण गैरसमज पण एक असा आहे की पाच मिनिटं मी सकाळी उन्हात फिरलो किंवा मी दिवसभर तर फिरतच असतो, तर ह्याची कमतरता मला होणं शक्यच नाही आहे.
हां हां हो हो हां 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 नाही, तसं नाही आहे. थोडंसं याच्यासाठी आपल्याला सायन्समध्ये जायला लागेल. आणि व्हिटॅमिन डी म्हणजे काय समज, हां नाही नाही सूर्यकिरणांचा रोल काय आहे व्हिटॅमिन डीच्या प्रोडक्शनमध्ये हे थोडंसं समजून घ्यायला लागेल.
फक्त सूर्यकिरणांपासून नाही आहे का? हां, समजून घ्यायला पाहिजे.
व्हिटॅमिन डी टू आणि डी थ्री दोन फॉर्म्स असतात.
बरं.
व्हिटॅमिन डी टू हे आपल्या शरीरामध्ये फूडमधून पण आपल्याला मिळतं. बरेच सारखे फूडचे सोर्स आहेत, त्याच्याबद्दल मी पुढं थोडं बोलणार आहे की कुठले कुठले आहेत.
डी टू.
तर हे व्हिटॅमिन डी टू आणि माझ्या स्किनमध्ये असलेलं अर्गो कॅ कॅल्सिफेरॉल आणि कोलेका कोलेकॅल्सिफेरॉल हा ॲक्टिव्ह फॉर्म आहे जो आपण व्हिटॅमिन डी.
हम्म. बरं.
तर माझ्या फूडमधून किंवा माझ्या कुठल्याही अन्नातनं आलेलं किंवा ओव्हरऑल माझ्या ह्याच्यातनं आलेलं ते कन्व्हर्ट करण्यासाठी मला सनलाईटची गरज असते.
हम्म.
सो सनलाईटमध्ये डायरेक्ट हे नाही आहे.
हो. बरं.
Sunlight what we can say is a process, हे मीडियम आहे.
मीडियम आहे.
सो माझ्या शरीरात भले व्हिटॅमिन डी आहे किंवा माझ्या शरीरात ते व्हिटॅमिन डी तयार होते, पण ते वापरण्यालायक बनवण्यासाठी सनलाईट एक्सपोजर गरजेचं असतं. आणि ते पण ॲक्टिव्ह सनलाईट एक्सपोजर, की ज्याच्यामध्ये तुम्ही सगळं एवढे इथंपर्यंत कपडे घातलेत, हे घातले, सनबाग, आणि तुम्ही मला उन्हात बसले, नाही चालणार.
हो. ॲक्टिव्ह, ओके. हम्म.
तर तुमच्या जे दृश्य स्वरूपाचे बॉडी पार्ट्स आहेत तिथं तरी ॲटलिस्ट तुमचं ट्वेंटी मिनिट्स एक्सपोजर व्हायला पाहिजे. वीस मिनटं, पाच मिनटं आणि सात मिनटं बसून मला नाही वाटत फार काही आपण अचीव करू शकतो.
डॉक्टर ओके.
हां, हो,
आत्ता जसं तुम्ही म्हणताय की सनलाईट एक्सपोजर तेवढंच महत्त्वाचं आहे. हल्ली आपण बाहेर निघायचं म्हटलं की आधी सनस्क्रीन फासतो सगळीकडेच,
सनस्क्रीन आहे, बाकी बाहेर पडतच नाही आपण. इवन सकाळी आपण, हां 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 हो हो
पडतही नाही, किंवा जेव्हा निघतो त्यावेळेस सनस्क्रीन लावतो, तर मग ह्या सनलाईटच्या ॲब्सॉर्प्शनचा काही परिणाम होतो का स्किनवर?
सनलाईटच्या ॲप्स ओव्हरऑल इंडियनमध्ये तुम्ही जसं मगाशी म्हणलात की तर ज्याचे डार्क डार्क पिगमेंटेशन असतं किंवा डार्क स्किन आहे त्यांच्यामध्ये overall absorption as as compare to white skin कम कमी असतं.
हम्म.
हे म्हणजे ॲज पर रिसर्च सांगितलं जातं की हायली पिगमेंटेड किंवा डार्क स्किनमध्ये ॲब्सॉर्प्शन कमी आहे.
बर. हम्म.
दुसरी गोष्ट, नुसतं मी सनलाईट एक्सपोजर सनलाईट एक्सपोजर म्हणलं तर त्या सनलाईट एक्सपोजर सकाळी सात ते नऊ, नाही तर स्किन जळून जाईल. तुम्ही बारा वाजता जाऊन उन्हात वीस मिनटं बसलात तर ते स्किन बर्न होऊन जायचे आपले.
हम्म. बरोबर.
सो आपल्याला तो जो वेळ आहे सकाळचा साडेसात ते साडेआठ, सात ते नऊ, त्या वेळेला सगळ्यात जास्त हे जे ज्याला म्हणतो ना U V lights, ultraviolet lights, की त्याचा प आपल्या शरीरावर दुष्परिणाम होत नाही, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला मिळू शकतं.
हम्म. बरोबर.
सो सकाळचं जे तुम्ही मॉर्निंग वॉक करता किंवा सकाळी जो एक्सरसाइज करता तो जर का तुम्ही सनलाईटमध्ये केलात किंवा तुमच्या घरामध्ये खिडकीतून ज्या ठिकाणून सनलाईट सूर्यप्रकाश येतोय तिथं जाऊन तुम्ही जर का एक पंधरा वीस मिनिटाचे व्यायाम केलेत किंवा काय साधं गोष्ट आहे, पेपर वाचतो आपण सकाळच्या वेळेला, एखादं बुक वाचतो किंवा एखादं मे बी चांगला मला यूट्यूबवरचा व्हिडिओ बघायचा आहे, तर आमचं म्हणणं आहे घरात बसून तो बसून बघण्यापेक्षा जिथं तुमची गॅलरी आहे, जिथं थोडंफार ऊन येतंय तिथं बसून, ते म्हणतो ना आपण आपल्या गावाकडे वगैरे म्हणतो उन्हाला बसलेली माणसं, <laughs> तर it's a same thing.
हम्म हम्म. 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 हो.
तर तुमची अशी कुठली तरी ॲक्टिव्ह गोष्ट जर का तुम्ही याच्यात केली तरी पण चालू शकते. इनफॅक्ट तुम्ही घरातनं बाहेर पडल्यानंतर पण आपण बऱ्याच वेळा काय करतो, डायरेक्टली जातो आणि मी गाडीत बसतो, मी सोसायटीतनं उतरलो गाडीत बसतो, तर ब गाडीत बसायला हरकत नाही.
ओके. हो.
पहिले एक दहा मिनटं पंधरा मिनटं ए सी ऑन करू नका, थोडे खिडक्या खाली घ्या किंवा थोडं तरी हे ठेवा की सो that तिथं तुम्हाला सनलाईट येत.
तर तुम्ही म्हणता तसं तर तसंच आहे. एक्झॅक्टली.
म्हणजे काय फार मला वेगळं करायला पाहिजे किंवा अगदीच नाही.
हम्म.
हां, आता खूप एखादा ॲक्यूट डायबेटिक पेशंट आहे, त्याच्या शुगर कंट्रोलमध्येच येत नाही, तर त्यांना आम्ही आवर्जून सांगतो की तुम्ही घड्याळ लावून वीस मिनटं बसायचं आहे. आपल्याला तेवढं आवश्यक नाही. तुम्ही डेली ॲक्टिव्हिटीमध्ये सनलाईट एक्सपोजर ठेवलं तर त्याचा फायदा होईल.
हम्म.
पण हे सगळं करत असताना तुमचा डी टूचा सोर्स पाहिजे, म्हणजे आडात असेल तर ते पोहऱ्यात येणार तसं आहे.
म्हणजे नैसर्गिक स्रोत तुम्ही घेणं पण गरजेचं आहे.
तुमच्या तुमच्या खाण्यामधून, हां म्हणजे तुमच्या डी टू नसेलच तर नुसतं सनलाईटमध्ये बसून सनलाईट करणार काय ना, ते सनलाईटमधून तर येत नाही, तर ते D two needs to be get converted into D three आणि हे डी थ्री ॲक्टिव्ह फॉर्म आहे.
हम्म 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 हम्म. बरं.
तर मग आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की माझ्या आहारातले असे कुठले कुठले पदार्थ आहेत की ज्याच्यात, मग त्याच्यात पण परत दोन भाग येतात, एक व्हेजिटेरियन सोर्सेस येतात, नॉन व्हेजिटेरियन.
बरोबर.
जनरली असं एक गैरसमज आहे असं मी म्हणेन की फक्त नॉन व्हेजिटेरियन लोकांच्यामध्येच व्हिटॅमिन डी असतं किंवा डेअरीमध्येच आहे. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही आज इंटरनेटवरती पण काढून बघितलं तर व्हेजिटेबल्समध्ये काही नसतं असं मोस्ट ऑफ the sense सांगितलं जातं, जे आहे किंवा त्याच्यात कमी असेल, पण ह्याचा अर्थ ते नाहीच आहे असं नाही.
हम्म हम्म. हम्म.
नॉन व्हेजिटेरियनमध्ये त्याचं प्रमाण पण चांगल्या प्रमाणात आहे आणि कमी क्वांटिटीमध्ये घेऊ घेतल्या घेऊन सुद्धा आपल्याला ते मुबलक प्रमाणात मिळतं. इथं प्रश्न काय राहतो की जेवढं मला दोन एग्जमधनं मिळणार आहे तेवढं जर का मला व्हेजिटेबलमधनं घ्यायचं असेल तर मला दोनशे पन्नास ग्रॅम किंवा पाचशे ग्रॅम व्हेजिटेबल किंवा ते खावं लागतं.
बरं. हम्म हम्म. ओके. ओके.
हा प्रश्न क्वांटिटीचा येतो.
बरं.
सो दोन एग घेणं किंवा मे बी शंभर ग्रॅम चिकन खाणं हे कम्पॅरेटिव्हली इझी राहतं ॲज कम्पेअर टू, किंवा डेअरीमध्ये मी एक ग्लास हे घेतला, दूध घेतलं किंवा ताक घेतलं तर ते सोपं राहतं प पा फाय हंड्रेड एम एल किंवा दोन बाउल सूप पिण्यापेक्षा.
हम्म हम्म. इझी राहतं. हम्म. दूध. हम्म. बरं.
सो आपण थोडेसे जे सोर्स काय काय ते जर का आपण समजून घेतले तर सगळ्या पद्धतीचे फिश जे येतात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी चांगल्या पद्धतीचं आहे, डेअरी प्रोडक्ट्समध्ये चांगल्या पद्धतीचं आहे, आणि तुम्ही प्लांट बेस्ड घ्या किंवा हे घ्या, दोन्हीपैकी कुठलंही घेतलं तरी त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी हे मिळतं.
ओके.
सो जे लोक व्हिगन आहेत, जे म्हणतात की आम्ही दूध आणि दुधाचे पदार्थ हे केले तर मग आम्हाला व्हिटॅमिन डी मिळणारच नाही का, तर तसं नाही आहे.
हम्म. बरोबर.
तर तुम्ही प्लांट बेस्ड मिल्कमध्ये मग सोया आहे, तुम्ही राईस जे आपण मिल्क असतो त्याच्यामध्ये पीनट बटर असतं त्याच्यामध्ये तुम्हाला हे मिळू शकतं.
हम्म. हम्म.
सगळ्यात जो ड्रायफ्रूटचा सगळ्यात जो चांगला सोर्स आहे फिग्स, अंजीर.
ओके, अंजीर.
सो दिवसभरात तुम्ही दोन किंवा तीन अंजीर जर का घेताय तर ते त्याचा पण चांगला फायदा होऊ शकतो. सो बदाम आणि अंजीर जर का तुम्ही तुमच्या रेग्युलर डाएटमध्ये ठेवले तर तुमचं प्रोटीन, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी तिन्हीही त्याच्यामध्ये आपल्याला मिळा मिळू शकतं.
हं, हं.
Soya milk is a good option, mushroom चांगला ऑप्शन आहे.
आणि फळं कुठली?
फळांमध्ये तर ऑलमोस्ट बऱ्याचसारख्या फळांमध्ये, जनरली महागडी फळं असतात ती, most of the time kiwi एक आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला आहे.
सगळ्याच फळांमध्ये. हं.
Avocado is a good source, आपल्याकडं तेवढा हे मिळत नाही, पण किवी आता बऱ्याच ठिकाणी मिळायला सुरुवात झालेली आहे.
बरं. बरोबर. हो.
आपल्या सिम्पल ह्याच्यामध्ये banana is a good source of vitamin D.
बरं.
Banana पण सगळ्यात चांगला.
ओके.
पण बनाना बऱ्याच वेळा काय होतं की जे जे वेट ओव्हरवेट असतात किंवा डायबिटीस शुगर जास्त आहे त्यांना आपण नाही सांगत.
ते टाळतात घ्यायचं.
सो डायबिटिक पेशंटनी बनाना आठवड्यातून एकदा दोनदा घ्यायला हरकत नाही if your sugar is under control.
हं.
सगळ्या पद्धतीचे तुमचे जे व्हिटॅमिन सी वाली जी फळं आहेत, oranges is a good source of vitamin D.
Okay, great.
त्याच्यानंतर आपला जे ते अननस आहे, वॉटरमेलन आहे, हा पण आहे. Mango is a good source of vitamin D. मँगोमध्ये पण हे होतं, पण मँगो जर हापूस आपला जो मँगो असतो त्याच्यामध्ये साल साल जी असते त्याच्यामध्ये हां त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी चा सोर्स चांगला आहे.
Very nice. सालीसहित खायला पाहिजे. ओके.
सो जे जे पदार्थ व्हिटॅमिन सी जास्त असलेली फळं आहेत ती सगळ्या फळांमध्ये असतो, पण हा ॲक्टिव्ह फॉर्म नसतो.
हं.
तर प्रॉब्लेम असोसिएटेड विथ that की तुम्ही ते घेतलंय आणि तुमचं सनलाईट एक्सपोजर नाही तर ते बॉडी युटिलाइज नाही करू शकणार.
हं. ओके.
हा म्हणजे तुम्हाला हे राहतो, हां हा ॲज कम्पेअर टू हा व्हेजिटेरियनमध्ये हा राहतो प्लांट बेस्ड, नॉन व्हेजिटेरियनमधला थोडा तरी ॲक्टिव्ह फॉर्म आपल्याकडे येऊ शकतो.
हा खूप महत्त्वाचा आहे, कारण हे माहिती नव्हतं डॉक्टर. हो, हो. येऊ शकतो.
आणि त्या केसमध्ये मग एग्ज हे सगळ्यात वर जातात. म्हणजे तुम्ही जर का एगेटेरियन असाल, म्हणजे त्यासाठी तुम्ही नॉन व्हेजिटेरियन व्हायला पाहिजे असं मी म्हणत नाही, पण egg is a good source की त्याच्यामधून तुम्हाला व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन बी दोन्ही पण आणि प्रोटीन पण एग्जमध्ये चांगलं राहतं.
हं, हं. ओके. हो.
सो मला तिन्ही पण जर का पाहिजे तर नॉनव्हेजमध्ये एगला सगळ्यात हे येईल. आणि व्हेजिटेरियनमध्ये काही भाज्या पण आहेत, म्हणजे असं नाही की फक्त फळच आहेत.
फळच आहेत.
सो पालक is a good source. त्यानंतर आपण त्याला काय म्हणतो, लाल माठ, दोडका, याच्यात म्हणजे आपल्या जे कॉमनली आहेत आपल्याला माहीत पण नाहीत की ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी चांगल्या पद्धतीचं.
ओके. बरं. बरं. हं.
त्यानंतर आपण दुधी भोपळा ह्याच्यावरती.
बरं.
सो बेसिकली स्मूदीसाठी जे इन्ग्रेडियंट आपण वापरतो ना, म्हणजे सेकंड थर्ड मंथमध्ये आपल्या डायबिटीज फ्री फॉरवर्डमध्ये सुद्धा लोक म्हणतात आम्हाला सेकंड थर्डमध्ये आलं बरं वाटायला लागलं, आमचं मसल पेन कमी झालं, आमचा थकवा कमी झाला, आम्हाला वेट लॉस वाटायला लागला, आतून energetic.
हं. छान वाटतं. बरोबर. हो, हो, हो. हो.
So green juice smoothie हा सगळ्यात बेस्ट सोर्स आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा पण व्हिटॅमिन डी, कारण ग्रीन ज्यूस स्मूदीमध्ये आपण जे इन्ग्रेडियंट्स वापरतो ते बघितलं तर पालक आहे, तुमचे ॲपल असतं, एखादं फळ फळ असतं, सिनॅमॉन, दालचिनी, विड्याचं पान, त्यानंतर हा पण मेथी मेथी ते पण सगळ्यात चांगला सोर्स आहे.
हं, हं. बरं. विड्याचं पान. हं. मेथी. आणि मिंट?
फ्लॅक्स सीड्स हा पण चांगला सोर्स आहे Vitamin डीचा.
Flax seeds. Oh! Good.
सगळ्या पद्धती सीड्स, पंपकिन सीड्स असतात. So कितीतरी ऑप्शन्स आहेत, म्हणजे असं काही नाही की मला त्यासाठी नॉन व्हेजिटेरियनच बनलं पाहिजे.
Okay. बरोबर, बरोबर.
हे सोर्स घेऊन तुम्ही उन्हात बसा, नाहीतर मग मी कधी कधी उपासाने म्हणतो तुम्हाला जर का पंधरा वीस मिनटं उन्हात बसता येत नाही तर तुमच्या भाज्या जेव्हा आणतात त्यांना उन्हात ठेवा थोडा वेळ आणि त्या त्या तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये वापरा.
हं, हं. एक प्रश्न आहे डॉक्टर, आता हे जे तुम्ही सगळे सोर्स सांगता आहात, हे आपण रोज रोजच्या अन्नामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो.
<laughs> हां हां हो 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 समावेश होतो. हां,
तरी पण सत्तर टक्के लोकांमध्ये का कमतरता आहे?
त्यांचा गटमध्ये प्रॉब्लेम आहे. जे व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये माझ्या माझ्या मागच्या सेशनमध्ये मी याबद्दल बोललो होतो की व्हिटॅमिन डीचं पण ॲब्सॉर्प्शन आपल्या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये होतं किंवा गटमध्ये आपलं ॲब्सॉर्प्शन होतं. सो नव्वद टक्के भारतीयांचा आजचा प्रॉब्लेम आहे गट हेल्थ खराब आहे.
सो हां, त्यांच्या रुटीनमुळं, लाईफस्टाईलमुळं, जे आपण खाण्यामध्ये जे रिफाईंड पदार्थ वापरतोय, मग ते बेसिकली सकाळी उठल्या प चहा असतो किंवा जे काही सगळे पॉलिश केलेले घटक आहेत, बेकरीचे पदार्थ, सगळ्यात मेजर व्हिटॅमिन डी आपल्यात कमी करणारा जर का कुठला सोर्स असेल, आणि त्यामुळे आज लहान मुलांच्यामध्ये all types of bakery products, मी कित्येक लहान मुलांच्यामध्ये किंवा कित्येक आमच्या डायबेटिक पेशंटना फक्त सांगितले की तुम्ही बिस्किट आणि बेकरीचे पदार्थ बंद करा, दोन महिन्यात त्यांचं व्हिटॅमिन डी नॉर्मलला आलेलं आहे.
म्हणजे त्यांच्या रुटीनमुळं? हम्म. आई ग.
सगळ्यात मोठा व्हिटॅमिन डीला मारणारा किंवा व्हिटॅमिन डीचा ॲब्सॉर्प्शन कमी करणारा, इथं सगळे जे प्रेक्षक आहेत त्यांना मी सांगतो, स्टॉप your bread.
ओके. हम्म.
Bread जर का तुम्ही थांबवलात तर तुमची व्हिटॅमिन तुम्हाला vitamin D deficiency होणारच नाही. मी एक हे म्हणजे काय म्हणू शकतो, का काळ्या दगडावर एवढा एवढा मोठा फरक आहे बेक्ड पदार्थांचा. तुमचे जे बेक्ड पदार्थ आहेत ते व्हिटॅमिन डीचं ॲब्सॉर्प्शन हंड्रेड पर्सेंट स्टॉप करतात.
बापरे.
त्याचं डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट म्हणजे त्याची त्याचं डायरेक्ट कोरिलेशन आहे.
हंड्रेड पर्सेंट?
सो बेक्ड प्रोडक्ट देताना शंभर वेळा विचार करा आणि त्यामुळे आज लहान मुलांच्यामध्ये पण येते.
बापरे.
आणि अनफॉर्च्युनेटली मॅक्सिमम आपण जे देतोय, मग बेक पदार्थांमध्ये आपल्याला वाटतं फक्त पाव वगैरे, मग ह्याच्यात पिझ्झा पण आला, पास्ता पण आला.
हम्म, जंक फूड.
तो जरा घरी जाऊन आपल्या फडताळामध्ये किंवा आपल्या घरी जाऊन आपण प्रत्येकाने रिव्ह्यू करणं गरजेचं आहे.
हम्म. नाही, मला आता तेच जाणवलं की रोज सकाळी चहासोबत माझे दोन बिस्किट बिस्किट्स जातातच.
हां हां मग ती छोटीशी खारुताई काय करते असं वाटतं, ती खारुताई नसती छोटीशी, ती ती तुमचं व्हिटॅमिन डी लॉंग टर्ममध्ये तुमची गट हेल्थमधला असा फॅक्टर ती कमी करते आणि तो न भरून निघणारा डॅमेज आहे.
हम्म. ॲक्च्युली बरोबर.
तो तुम्ही नुसता व्हिटॅमिन डी वरून तुम्ही सप्लिमेंट जरी घेतलं ते ॲब्सॉर्बच होणार नाही ना, कारण त्या ॲब्सॉर्ब करणारा का तो पड पकडणारा घटक नाही, आणि दुसरं मग माझं सनलाईट एक्सपोजर नाही आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
सो मी एका बाजूनं तो डॅमेज करत चाललेलो आहे, एका बाजूनं माझ्या खाण्यामध्ये मी खूप सारे रिफाईंड पदार्थ ठेवलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला मी सनलाईट एक्सपोजर पण करत नाही.
हम्म हम्म.
येणार कुठून ना?
डॉक्टर, आता हे जे नैसर्गिक तुम्ही सांगितलं आहार किंवा फळं, ह्या व्यतिरिक्त इतर सप्लिमेंट्स जे बाहेरून द्यावे लागत असतील असे कुठले
हो हो हां, खूपच ते म्हणजे त्याला कसं आहे की नॉर्मली असं हां नॉर्मली असं म्हणतात की व्हिटॅमिन डीच्या जे लेवल आहेत ते पन्नास ते शंभरच्या दरम्यान, म्हणजे आम्ही जे थेरापेटिकली शिकलो होतो ते तीस किंवा तीसच्या वर असेल तर ओके असं म्हणतात.
आणि कधी घ्यावेत बेसिकली? बरं.
पण मला ओव्हरऑल लक्षात आलं जेव्हा पन्नासच्या वर तुमच्या लेवल असतात, पंचावन्न साठ, त्यावेळेला तुम्ही फुल पोटेन्शियलमध्ये काम करू शकता किंवा व्हिटॅमिन डीचं खरं जे थेरापेटिक डोसच्या पुढं आपल्याला थोडा जायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
सो माझ्या दृष्टीनं नॉर्मल तीस नाही आहे, माझ्या दृष्टीनं नॉर्मल पन्नास आणि मॅक्सिमम शंभर. खूप जास्त पण व्हिटॅमिन डी चांगलं नाही आहे, ते त्याला व्हिटॅमिन डी टॉक्सिसिटी होऊ शकते.
बरं.
शंभरच्या वर जर का गेलं तर तुमची उलटा परिणाम होऊ शकतो, तुम्हाला इरिटॅबिलिटी वाढू शकते, अँझायटी वाढू शकते,
ओके. ओके.
बोन जास्त फ्रजाईल होऊ शकतात. सो ओव्हर पण नको आहे ते, you should maintain it between fifty to hundred. आणि त्याच्यासाठी कोलेकॅल्सिफेरॉलचे हे येतात, मध्ये ते बरंच सगळं कन्फ्युजन होतं की डी टू घ्यायचं का डी थ्री घ्यायचं, पण आत्ता मॅक्सिमम जे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत ते कोलेकॅल्सिफेरॉल साधारण सिक्स हंड्रेड इंटरनॅशनल युनिट्स ही पर डे आपली रिक्वायरमेंट असते.
बरं.
आपल्याला डेली रिक्वायरमेंट म्हणली तर तर ती जर का तुमची कमी असेल, म्हणजे between twenty five to forty असेल, तर तुम्ही आठवड्याला एक या पद्धतीनं एट वीक्स म्हणजे आठ तुम्हाला सॅचेट्स किंवा गोळ्या ज्या असतात कोलेकॅल्सिफेरॉलच्या त्या घेणं गरजेचं राहतं.
हम्म. एट वीक.
आणि खूपच सिव्हिअर लेवल असेल पंधराच्या खाली, मी असे पण लोक बघितले तीन चार व्हिटॅमिन डी.
बापरे.
आणि कॉमन जे सिम्पटम व्हिटॅमिन डी मध्ये दुसरं हे एक दिसतं पायाचं, दुसरं दिसतं लो बॅक एक. सो जर का तुम्हाला लो बॅक एक असेल, कंटी कन्सिस्टंटली तुम्हाला खाली बसता येत नाही, हे करता येत नाही आणि फ्रिक्वेंटली लो बॅक एक होतं आहे, तर म्हणजे विदाऊट एनी स्पेसिफिक रिझन, म्हणजे तुम्ही कुठं लॉंग ट्रॅव्हलिंग केलेलं नाही आहे किंवा कुठं पडलेलं नाही आणि बाबा नॉन स्पेसिफिक जर का लो बॅक एक होत असेल तर नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्हाला vitamin D deficiency असण्याची शक्यता असते.
बर. ओके.
केस गळणं हे एक खूप कॉमन व्हिटॅमिन डीमध्ये दिसतं.
हम्म.
आणि एजिंगचं मी मगाशी म्हटलं तसं खूप एजिंगचे साईन दिसायला लागतात.
हो, बरोबर.
सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर बारीक सूज दिसणं, ह्याच्यातली झापड येणं, थोडं काम केल्यानंतर झोप आल्यासारखं वाटणं, हे जे सगळी लक्षणं आहेत हे कॉमन सिम्पटम्स आहेत की तुमचं व्हिटॅमिन डी कमी होत चाललेलं आहे and you should be aware.
हम्म. थकवा. हम्म. कमी आहे.
खूपच कमी असेल म्हणजे आत्ता मी जेवढं म्हटलं तर आजकाल व्हिटॅमिन डीचे शॉट्स पण आलेले आहेत, म्हणजे इंजेक्शन्स जे सहा महिन्यातून किंवा वर्षातून एकदाच घ्यावे लागतात.
हम्म. बर.
तर माझं सजेशन आहे की तुमची तुम्हाला जर का डायबिटीस आहे, तुम्हाला जर का काहीतरी कोमॉर्बिड कंडिशन आहे, तर तुम्ही वर्षातनं एकदा व्हिटॅमिन डीचं इंजेक्शन घ्या किंवा एक ठरवून घ्या. आता मी माझ्यासाठी ठरवलं की मला माहिती आहे की माझी टेंडन्सी आहे, माझं बी ट्वेल्व व्हिटॅमिन डी कमी राहतं, तर मी जानेवारी टू जानेवारी मी कोर्स कंप्लीट करून घेणारच रिगार्डलेस ऑफ.
हम्म. हम्म. ओके.
फक्त डायबिटिक पेशंट्स किंवा ह्यांना आम्ही काय चेक करा, खूपच कमी असेल तर तुम्हाला त्या ह्याचा डोस वाढवावा लागतो, मग तुम्हाला आठच्या ऐवजी सोळा आठवडे घेण्याची गरज पडू शकते आणि मग नंतर महिन्याला एक या पद्धतीनं तुम्ही ते पुढं कंटिन्यू करणं आवश्यक असतं.
बर. हम्म, हम्म, हम्म.
तर त्या केसमध्ये तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतलेला चांगला, स्वतःच्या मनाने ओव्हर the counter drug नाही घ्यायचं.
गरजेचं आहे. बरं.
विदाऊट चेक करता तुम्ही जर का घेत राहाल, मी कित्येक पेशंट असे बघितलेले आहेत की डॉक्टरांनी सांगितलंय ते म्हणून मी दर दर दिवशी व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, मॅग्नेशियमची टॅबलेट घेतोय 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 एव्हरी डे, आठवड्यातून एकदा घेणार, ते दर दिवशी घेतलेले पण काही काही मी पेशंट्स बघितलेत.
दर दिवशी जे आठवड्यातून एकदा घेणं अपेक्षित आहे.
किंवा त्यांना सांगितलं होतं की तीन महिने हे करा, तुम्ही चेक करा, नॉर्मल आल्यावर ते बंद करा, तर दोन दोन वर्ष ते घेतायतच ह्याच्यावरती.
हम्म.
मग त्यांना ती व्हिटॅमिन डीची टॉक्सिसिटी होती ह्याच्यावरती.
मी त्यावर येते आता.
हां,
व्हिटॅमिन डी टॉक्सिसिटी दिसणारे किती रुग्ण आढळतात आणि जर
दहा टक्के दहा ते पंधरा टक्के रुग्ण असतात की ज्यांच्यामध्ये व्हिटॅमिन डी, हो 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 म्हणजे उगाचच घेत राहतात त्या, तर ते स्टॉप करायचं, बाकी काय दुसरं काय करू, दुसरं काय नाही आपण त्याला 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 काही नाही करू शकत आपण.
आहे, ओके. आणि मग ते नॉर्मल रेंजमध्ये आणण्यासाठी काय करणं गरजेचं? काहीच नाही. एक्स्ट्रा जे सप्लिमेंट्स घेतात त्याला काही करता येणार नाही.
ते बेसिकली फॅट सोल्युबल आहे, म्हणजे vitamin D is a fat soluble.
बर.
आणि मला असं लक्षात आलेलं आहे की नुसतं तुम्ही डी टू पण वाढवून नाही चालत, नुसतं तुम्ही त्याला डॅमेज करणारे घटक थांबून पण नाही चालत, किंवा सनलाईट एक्सपोजर केलं आणि माझं झालंय तर तुम्हाला तुमचं गुड गुड फॅट पण मेंटेन करणं गरजेचं आहे.
बर.
म्हणजे फॅट म्हणजे बऱ्याच वेळा लोकांना काय वाटतं, मग मी काय ट्रान्स फॅट, तुम्ही जर का ट्रान्स फॅटी ॲसिड खाताय म्हणजे जे फ्राय केलेलं तेल वगैरे असतं, तर त्यामुळं तुमचं फॅट वाढेल आणि ते व्हिटॅमिन डी पण वाढेल किंवा ते मेंटेन राहील, पण त्याच्याबरोबर तुम्हाला ॲथ्रोस्क्लेरोसिस किंवा कोरोनरी आर्टरी डिसीज किंवा हार्ट अटॅकची रिस्क तुमची वाढते.
तळलेलं ते. हं, तळलेलं पदार्थ. बरोबर. बरं. ओके.
तर तुम्हाला अशा पद्धतीचं फॅट वाढवायचं आहे की जे गुड फॅट आहे, जे एच डी एल आहे, high density, L D L नाही वाढवायचं आहे. मग ते तुम्हाला जिथं मिळतं ते सोर्स.
हं.
मग त्या सगळ्यात चांगला सोर्स कुठला असेल तर ओलं खोबरं सगळ्यात चांगला सोर्स आहे.
बरं.
सगळ्या पद्धतीचे ड्रायफ्रुट्स आणि ड्रायफ्रुट्समध्ये पण नंबर वन येतोय तो अंजीर किंवा मग त्याच्या खाली तुमचं अक्रोड आलं, अक्रोडच्या खाली मग तुमचे हे आले बदाम आले, हे तुम्ही तुमच्या ह्याच्यात वाढवणं गरजेचं आहे.
अंजीर म्हणालात. हं. बदाम. ओके.
So plant based good proteins तुम्ही जे सीड्समधून मगाशी मी सांगितलं चिया सीड्स असतात किंवा फ्लॅक्स सीड्स असतात, तिथून तुम्ही जर का चांगल्या क्वालिटीचं फॅट वाढवलं तर तुमचं व्हिटॅमिन डी हे होतं.
हं, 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 हं.
इन इन नटशेल जर का मला सांगायचं आहे की तुम्हाला व्हिटॅमिन डी कमी होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही डी टूवाले प्लांट बेस्ड सोर्सेस तुम्ही चांगले तुमचे वाढवा.
हं.
ट्वेंटी टू ट्वेंटी फाय मिनिट्सचं नॉर्मल सहज होणारं सनलाईट exposure तुम्ही हे ठेवा.
सोबत sun sunlight exposure.
रेग्युलर ॲक्टिव्हिटी, रेग्युलर एक्झरसाईज तुम्ही सनलाईटमध्ये ठेवा आणि तुमचं गुड क्वालिटी फॅट पण तुम्ही हे केलं पाहिजे. So you required a balanced approach.
Very good. Balanced approach.
एकच मी फक्त सप्लिमेंट घेतोय त्यांना फायदा नाही होणार आणि गट हेल्थ पण आपल्याला ह्याच्यात मेंटेन ठेवणं अत्यावश्यक आहे.
ज्याचे डायरेक्ट इम्युनिटीशी संबंध आहे याचा.
हो, हंड्रेड पर्सेंट इम्युनिटीशी संबंध आहे. मध्ये जे करोना किंवा हे जे सगळे आजार होतात किंवा आता जे काही ते जी बी एसचं जे चाललेलं आहे गुलियन बार सिंड्रोम, ह्याच्यामध्ये पण व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी हा खूप मोठा कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर आहे.
हो.
इनफॅक्ट मल्टिपल स्क्लेरोसिससारख्या किंवा अल्झायमरसारख्या आजारांमध्ये सुद्धा व्हिटॅमिन डिफिशियन्सी ही दिसून आलेली आहे की long term vitamin D deficiency. आणि हे कसं आहे की आपण तेवढ्या सिरियसली घेत नाही, आपण काय म्हणतो की हां बघूया याच्यावरती, आणि मग जेव्हा सिव्हिअर कंडिशन कुठली तरी आपल्याला होती आणि त्यावेळेला आपण जेव्हा ते बॅकस्टेज करतो, अरे हे पण व्हिटॅमिन डी पण माझं कमी आलेलं आहे.
नाहीच, नाहीच, अजिबात नाही घेत. हं, हं. बरोबर.
सो माझं म्हणणं आहे की पुढं जाऊन कुठल्या तरी डिसऑर्डरची वाट बघण्यापेक्षा आपण ते जर का मेंटेन ठेवलं तर आपलं सगळ्याच लाईफ चांगलं होऊ शकतं.
हं, हं.
हां,
रेग्युलरली किती वेळ, कधी चेक करणं अपेक्षित आहे?
वर्षातून एकदा सफिशियंट आहे. हां, जर का तुम्हाला काहीच त्रास नसेल वर्षातून एकदा तपासा.
सफिशियंट आहे.
जर का तुम्ही डायबेटिक किंवा ह्या कुठल्या असे आजार आहेत किंवा गट हेल्थ तुमची बिघडलेली आहे किंवा बऱ्याच सारख्या लिव्हर ह्याच्यामध्ये, कारण व्हिटॅमिन डीच्या मेटाबॉलिझममध्ये लिव्हरचा रोलसुद्धा महत्त्वाचा आहे आणि किडनीचा सुद्धा रोल महत्त्वाचा आहे, पॅराथायरॉइड ग्लँडचा पण रोल महत्त्वाचा आहे.
हं, हं. बरं.
सो किती ऑर्गन ह्याच्यात इन्व्हॉल्ड आहेत बघा ह्याच्यामध्ये.
बरं. हो ना. हो.
सो ज्यांना ज्यांना लिव्हर सिरोसिस आहे किंवा हाय कन्झम्पशन अल्कोहोल आहे त्यांनी व वर्षातून दोन वेळाला करणं गरजेचं आहे. ॲक्यूट रिनल फेल्युअर असेल त्यांना व्हिटॅमिन डी कंपल्सरी लागतंच, कारण कॅल्सिट्रॉल ॲक्यूट रिनल फेल्युअर म्हणजे मला डायलिसिस लागतंय किंवा माझी किडनी फेल आहे, माझं क्रिएटिनिन जास्त आहे, किडनी माझी काम करत नाही आहे व्यवस्थित, तर त्या लोकांच्यामध्ये कॅल्सिट्रॉल हा जो असतो, जो व्हिटॅमिन डीचा एक प्रीकर्सर आहे, व्हिटॅमिन डीच्या मेटाबॉलिझममधला महत्त्वाचा हार्मोन आहे कॅल्सिट्रॉल, तो या पेशंट्समध्ये मग तयार नाही होऊ शकत.
म्हणजे काय नेमकं? डायलिसिस लागतंय. बरं. हं, हं. हं, हं. बरं.
तर त्यांना हिमोग्लोबिन किंवा आयर्न पण द्यायला लागतं आणि त्यांना व्हिटॅमिन डी पण कंटिन्युअसली ठेवावं लागतं.
हं. हं.
डायबिटिक पेशंट्समध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी फार महत्त्वाचा रोल आहे, कारण इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करणं आणि इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवणं ह्याच्यासाठी व्हिटॅमिन डी खूप महत्त्वाचा रोल हे करतं.
हं, हं.
आणि माझं म्हणणं आहे की तुमची जर का खूपच डिफिशियन्सी असेल आणि तुम्हाला एवढं सगळं फॉलो करायला जमत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये रोज स्मूदीचा तुम्ही वापर करावा आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही थोडे दिवस सप्लिमेंट्स वर्षातून एकदा घ्यावेत.
बरोबर.
हा एक सगळ्यात सोपा आणि मिडल मार्ग मी जनरली पेशंटना सांगतो की जो सहज सगळ्यांना करता येणार आहे.
ओके. हं.
आणि एवढी सगळी फळं आणायची, हे करायचं, it's a costly affair करणाऱ्याला पण.
हं.
मग त्यापेक्षा तुम्ही जर का ओव्हर the counter बघितले तर पस्तीस रुपयापासून ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, पंच्याहत्तर अगदी चांगल्यातलं चांगलं मी जरी भारी ब्रँडचं म्हणलं, हां, डॉक्टरांच्या सल्ल्याने, तर ते पस्तीस ते पंच्याहत्तर रुपयामध्ये तुम्हाला एक व्हिटॅमिन डीचा हे मिळतो.
बरोबर. बरं. पण डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट्स घेणं अपेक्षित आहे.
अगदी जरी मी इंजेक्शन जरी म्हणलं तरी साडेतीनशे ते चारशे रुपयामध्ये किंवा मॅक्सिमम पाचशे रुपयामध्ये ते वन शॉट येतं.
सॅशे. हं. बरं.
तर ते मला घेतलं तरी माझ्या ते लेवल मेंटेन होऊ शकतात. पहिल्यांदा लोकांना एवढी उपलब्धी नव्हती आणि त्याची गरज नव्हती.
गरज नव्हती.
आता जर का माझ्याकडे रेडीमेड सोल्युशन अवेलेबल आहे तर नाही मला औषध घ्यायचंच नाही, मला हे नाही करायचं, एवढा अट्टहास करण्यापेक्षा आणि एवढं सगळं करण्यापेक्षा माझं म्हणणं आहे की you can take a help of doctor आणि गुड फिजिशियनची हेल्प घेऊन तुम्ही ते मेंटेन ठेवा आणि गट हेल्थ मेंटेन ठेवणं तुमच्या हातात आहे याच्यावरती.
ओके, ग्रेट. अगदीच. आणि गट हेल्थ सगळ्यात महत्त्वाचे आहे.
गट हेल्थ फार महत्त्वाची, व्हिटॅमिन्ससाठी आणि मिनरल्ससाठी gut health is very important factor.
<laughs> सगळ्यात महत्त्वाचे आहे. सगळ्यात. Right.
Calcium बरेच जण काय करतात, नुसतेच कॅल्शियम किंवा मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेतात. तर माझं त्यांना सजेशन राहील की तुम्ही सतत कॅल्शियम घेऊन पण जर का तुमचं बोन हेल्थ मेंटेन होत नाही आहे किंवा कॅल्शियमवाले प्रोडक्ट्स घेऊन जर का तुमची बोन हेल्थ मेंटेन होते तर please check your vitamin D, vitamin D check करा.
Okay ओके. याच नोटवर आजचा एपिसोड इथे थांबवूया doctor. Thank you so much.
Thank you.
Vitamin D म्हणजे फक्त हाडांसाठी नाही आहे, कॅल्शियमसाठी नाही आहे, तर डॉक्टरांनी जसं सांगितलं की केसांपासून ते आपल्या पायाच्या नखापर्यंत जेवढे अवयव आहेत आपल्या शरीरामध्ये त्या प्रत्येक फंक्शनॅलिटीसाठी हे उपयुक्त आहे.
नखापर्यंत.
आणि आजच्या एपिसोडमध्ये डॉक्टरांनी बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहेत, कशाची ऊर्जा कशामुळे आपल्याला नैसर्गिक स्रोतातनं ते मिळतील, शिवाय ते ॲक्टिव्ह कसं करणं गरजेचं आहे हे सुद्धा. सो आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आनंद पसरवा. खूप खूप धन्यवाद.